नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to P S I R by Sanket sir. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्हाला एम पी एस सी दोन हजार पंचवीसच्या मुख्य परीक्षेत येणाऱ्या प्रश्नाला डिकोड करायचं आहे. बघा, आपली परीक्षा, मुख्य परीक्षा जी आहे एम पी एस सी दोन हजार पंचवीस, ती आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची झालेली आहे. म्हणजेच याचा अर्थ काय की तुमची मेन्स आता लेखी झालेली आहे. त्यामुळे मुख्य परीक्षेचं उत्तर लेखन हे अगदी महत्त्वाचं होऊन जातं, ज्याची प्रॅक्टिस एम पी एस सीच्या मुलांना अजिबात झालेली नाही आहे. त्यामुळे आज मी तुम्हाला सांगणार आहे की मुख्य परीक्षेत जे प्रश्न येणार आहेत तुम्हाला, जे यू पी एस सीच्या धर्तीवरती असणार आहेत, त्याच प्रकारच्या प्रश्नाला तुम्हाला डिकोड कसं करायचं आहे. बघा, आता उत्तर लेखन म्हणजे काय असतं? उत्तर लेखन, उत्तर लेखनाचे दोन भाग असतात, सिंपल. काय, एक प्रश्न आणि दुसरं उत्तर. आता जेव्हा कधी मुलं किंवा स्टुडंट्स उत्तर लेखन करायला बसतात तेव्हा ते सगळ्यात आधी उत्तराकडे वळतात की सर आम्हाला सांगा उत्तर लेखन कसं करायचं, उत्तरात नेमकं काय लिहायचं असतं, स्ट्रक्चर कसं असतं. परंतु कोणीच प्रश्नाकडे वळत नाही, प्रश्नाकडे लक्ष देत नाही. परंतु जेव्हा तुम्ही एक्झाममध्ये जाता, परीक्षेत जाता, तेव्हा सगळ्यात आधी तुमच्या समोर असतो तो प्रश्न, आणि प्रश्नाला डिकोड केल्याशिवाय तुमच्याकडे कोणताही पर्याय नसतो. कारण प्रश्नाला जर तुम्ही डिकोड केलं तर seventy percent of your answer, सत्तर टक्के तुमच्या उत्तराचा भाग तुमच्या प्रश्नाला डिकोड केल्यानंतरच भेटून जाईल. त्यामुळे तुम्हाला प्रश्नाला डिकोड करणं खूप महत्वाचं आहे. आता सर डिकोड करणं म्हणजे एक्झॅक्टली काय? डिकोड करणं म्हणजे तुम्हाला ओळखायला लागेल की प्रश्न एक्झॅक्टली तुम्हाला विचारत काय आहे, प्रश्न कोणत्या प्रकारचा आहे, त्याची मागणी काय आहे, प्रश्नामध्ये कशा प्रकारची रचना केलेली आहे, शब्द कोणते वापरले आहेत, कीवर्ड्स कोणकोणते आहेत. म्हणजे एकंदरीत एम पी एस सी ची तुमच्याकडून काय अपेक्षा आहे की तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर कशा प्रकारे लिहायला पाहिजे हे ओळखणे खूप महत्वाचे आहे. आणि ह्यालाच आपण म्हणतो की तुम्ही प्रश्नाला काय करत आहात, डिकोड करत आहात. आता डिकोडिंग करायची कशी सर, तर मी तुम्हाला काही स्टेप्स सांगणार आहेत, त्या स्टेप्स तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. आणि ह्या व्हिडिओच्या शेवटी मी एक प्रश्न सुद्धा घेतलेला आहे जो यू पी एस सीचा असणार आहे, सगळ्यात लेटेस्ट क्वेश्चन असणार आहे, आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याची लाईव्ह डिकोडिंग करून दाखवणार आहे. सगळ्यात पहिली स्टेप जी तुम्हाला फॉलो करायची आहे ती म्हणजे तुम्हाला ओळखायचं आहे प्रश्नाचा प्रकार काय आहे. बघा, जीएस किंवा ऑप्शनलच्या पेपरमध्ये मुख्यतः तीन प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्यापैकी सगळ्यात पहिला प्रकार म्हणजे प्रश्नार्थी. जर तुमच्या प्रश्नामध्ये काय, कशी, कशा प्रकारे, कोणते अशा प्रकारचे प्रश्न शब्द असतील तर त्याचा प्रकार प्रश्नार्थी समजावा. आणि अशा प्रकारचे प्रश्न जे असतात ते सोडवायला अतिशय सोपे असतात. म्हणजे जर तुम्हाला कन्सेप्ट माहिती असेल तर त्यासाठी तुम्हाला जास्त मेहनत घ्यायची गरज नाहीये. सगळ्यात जास्त मेहनत घ्यायची जी गरज आहे डिकोड करताना, प्रश्न डिकोड करताना, ती म्हणजे दुसऱ्या प्रकारात. आणि तो दुसरा प्रकार म्हणजे विधानार्थी.
म्हणजेच काय, विधानावर आधारित प्रश्न. आता ह्या प्रश्नामध्ये तुम्हाला एक विधान दिलेलं असतं आणि सगळ्यात शेवटी एक निर्देशक दिलेलं असतं. आता अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये आपल्याला एफर्ट्स का घ्यावे लागतात, कारण प्रश्न आपल्याला सरळ सरळ विचारला गेलेला नाही आहे. तुमच्या समोर एक विधान आहे आणि फक्त एक निर्देशक दिलेला आहे, त्यामुळे आपल्याला ह्या प्रश्नाला डिकोड करणं खूप गरजेचं असतं. नेमकं एक्झॅक्टली प्रश्न कशावरती आहे, काय विचारतोय, आपलं उत्तर कसं असणार आहे, आपला फ्लो कसा असणार आहे उत्तराचा, हे आपल्याला या प्रश्नाला डिकोड केल्यानंतरच समजतं. तिसरा प्रकार जो असणार आहे त्या प्रकारामध्ये तुम्हाला सरळ सरळ एक संकल्पना दिलेली असणार आहे आणि समोर एक फक्त निर्देशक, म्हणजेच तुम्हाला नेमकं त्या संकल्पनेसोबत काय करायचं आहे हे दिलेलं असणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला ना एफर्ट्स घ्यायची गरज आहे ना डिकोड करायची गरज आहे. सिंपल, जर तुम्हाला संकल्पना माहिती आहे तर तुम्ही प्रश्न सोडवा. तर अशा प्रकारे तुम्हाला हे सगळे प्रकार लक्षात ठेवायचे आहेत, कारण ह्या तीन प्रकारच्या बाहेर तुम्हाला प्रश्न नसणार आहे परीक्षेमध्ये. आता दुसरी जी स्टेप तुम्हाला फॉलो करायची आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नाची मागणी ओळखायची आहे. मागणी ओळखायची म्हणजे काय, तुम्हाला डिमांड काय आहे, एक्झॅक्टली प्रश्न काय विचारत आहे हे ओळखायचं आहे. एकदा तुम्ही मागणी ओळखली की तुम्हाला तुमच्या उत्तराचा फ्लो मिळतो. आता फ्लो म्हणजे काय की बघा, आपण आपल्या उत्तरामध्ये हेडिंग्स, त्यानंतर त्याचे सब हेडिंग्स, त्यानंतर त्याचे जे सब पॉइंट्स आहेत अशा प्रकारे लिहितो. अशा प्रकारे आपला फ्लो असतो. तर ऍटलिस्ट जेव्हा आपण डिमांड ओळखतो आपल्या प्रश्नाची, तेव्हा आपल्याला हे जे मेन हेडिंग्स आहेत हे आपल्याला मिळून जातात. म्हणजे आपल्या प्रश्नाचं फिफ्टी पर्सेंट जे उत्तर आहे ते आपल्याला इथेच मिळून जातं जेव्हा आपण डिमांड ओळखतो. मग आता डिमांड कशी ओळखायची, मागणी कशी ओळखायची बघा. सगळ्यात आधी तुम्हाला प्रश्न जो आहे तो दोन ते तीन वेळा वाचून घ्यायचा आहे, रीड करायचा आहे शांतपणे, शांत डोक्याने. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला प्रश्नाला ब्रेक करायला लागेल. म्हणजेच काय की प्रश्नाला फोडायला लागेल. तर आपल्या प्रश्नाला फोडायचं कसं, ब्रेक कसं करायचं, हे मी जेव्हा प्रश्न ॲज अन एक्झाम्पल म्हणून शेवटी घेईल तेव्हा तुम्हाला समजेल. आता फक्त तुम्ही स्टेप समजून घ्या. हे एवढं फॉलो केल्यानंतर तुम्हाला प्रश्न ॲटलिस्ट फिफ्टी पर्सेंट समजून गेलेला असणार आहे. जरी तुम्हाला प्रश्न पूर्णपणे समजला नसेल तर तिसरी गोष्ट तुम्हाला काय करायची आहे की जर तुमचा प्रश्न विधानार्थी आहे, जो की मोस्ट ऑफ the time असतोच, त्याला तुम्हाला प्रश्नार्थक बनवायचं आहे. म्हणजेच काय की काय, कोणते, कशा प्रकारे, ह्या प्रकारचे प्रश्न शब्द तुम्हाला उपयोगात आणायचे आहेत. आता हे सगळं तुम्हाला कसं करायचं आहे हे आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. पहिल्यांदा आपण स्टेप बघून घेऊ. आता तिसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं आहे की तुमच्या प्रश्नामध्ये काही कीवर्ड्स दिलेले असतात. कीवर्ड्स म्हणजे काय सर, अति महत्त्वाचे शब्द ज्याला आपण मराठीत म्हणतो की काही संकल्पना असतात, काही आयडियाज असतात जे युपीएससीने किंवा एमपीएससीने प्रश्नामध्ये दिलेले असतात, ज्यावरती तुमचा पूर्ण प्रश्न हा डिपेंडंट असतो. म्हणजे त्या कीवर्डला, त्या कन्सेप्टला डिफाईन केल्याशिवाय किंवा ॲड्रेस केल्याशिवाय तुमचं उत्तर कंप्लीट होऊ शकत नाही. अशा प्रकारचे कीवर्ड्स तुम्हाला ओळखायला लागतात. चौथी स्टेप जी तुम्हाला फॉलो करायची आणि शेवटची स्टेप जी आहे तुम्हाला फॉलो करण्यासाठी ते म्हणजे तुम्हाला काही डायरेक्टिव्ह दिलेले असतात. डायरेक्टिव्ह म्हणजे काय सर, मराठीमध्ये आपण त्याला निर्देशक असे म्हणतो.
आता ह्या नावामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. डिरेक्टिव्ह म्हणजे जे प्रश्नाला डायरेक्शन देतात, निर्देश देतात, असे डायरेक्टिव्ह असतात. आता फॉर एक्झाम्पल झालं चर्चा करा किंवा स्पष्ट करा, जे आपण मोस्टली विधानार्थी प्रकारामध्ये बघतो की एक विधान दिलेलं असतं आणि त्या विधानाच्या पहिले किंवा शेवटी एक निर्देशक दिलेला असतो. तो निर्देशक काय करतो की प्रश्नाला एक डायरेक्शन द्यायचं काम करतो, तुमच्या प्रश्नाचं स्ट्रक्चर डिसाईड करतो. आता स्ट्रक्चर कसं डिसाईड करतं बघा, पहिले काय दुसऱ्या स्टेपमध्ये काय झालेलं की जेव्हा आपण मागणी ओळखली, डिमांड ओळखली, तेव्हा आपण आपल्या उत्तराचा फ्लो बघितला, फ्लो आपला डिसाईड झाला की पहिलं हेडिंग काय असेल, दुसरं हेडिंग काय असणार. परंतु जेव्हा आपण डिरेक्टिव्हनुसार आपण आपलं उत्तर तयार करतो तेव्हा आपण आपल्या उत्तराचं स्ट्रक्चर तयार करत असतो, स्ट्रक्चर हे डिसाईड करत असतो. तर आता हे स्ट्रक्चर कसं डिसाईड करायचं असतं सर? बघा, मी काही निर्देशक दिलेले आहेत ऑलरेडी, इथे मेन्शन केलेले आहेत. फॉर एक्झाम्पल चर्चा करा म्हणजेच काय, डिस्कस. आता याचा अर्थ काय होतो की तुम्हाला तुमच्या प्रश्नामध्ये एक मुद्दा दिलेला असतो आणि त्या मुद्द्याच्या दोन्हीही बाजू तुम्हाला तुमच्या उत्तरामध्ये मांडायला लागतात. म्हणजे रेशो काय झाला, फिफ्टी फिफ्टी. म्हणजे तुमच्या उत्तराचं स्ट्रक्चर कसं असेल की पहिल्या पन्नास टक्क्यांमध्ये तुम्ही त्या मुद्द्याची एक बाजू मांडाल आणि दुसऱ्या पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही मुद्द्याची दुसरी बाजू मांडाल. म्हणजेच काय होतंय की तुम्ही पन्नास टक्क्यामध्ये एक बाजू फेवरमध्ये मांडताय आणि दुसरी बाजू अगेन्स्ट म्हणजेच विरोधातली मांडताय, बरोबर. अशाच प्रकारचे निर्देशक असतात जे तुमच्या प्रश्नाला निर्देश देतात, तुमच्या उत्तराचं स्ट्रक्चर डिसाईड करतात. आता दुसरं एक्झाम्पल जर बघितलं, स्पष्ट करा म्हणजेच काय, एक्सप्लेन. आता इथे रूल होता फिफ्टी फिफ्टी, म्हणजे काय की पन्नास टक्के तुम्हाला एक बाजू मांडायला लागेल, पन्नास टक्क्यामध्ये उरलेल्या दुसरी बाजू मांडायला लागेल. स्पष्ट करा किंवा एक्सप्लेन जेव्हा तुमच्या प्रश्नामध्ये निर्देशक म्हणून येतं तेव्हा तुम्हाला एटी ट्वेंटी हा रूल वापरायला लागतो. आणि तुम्ही नोटीस कराल की बाकीचे जे आहेत निर्देशक त्याच्यामध्ये सुद्धा मी हे रूल्स मेन्शन केलेले आहेत की कोणता रूल तुम्हाला मांडायचा आहे. तर स्पष्ट करामध्ये तुम्हाला काय मांडायचं आहे, तर स्पष्ट करामध्ये तुम्हाला एटी ट्वेंटी हा रूल वापरायचा आहे. म्हणजे ऐंशी टक्के तुमच्या उत्तराचा भाग जो आहे तो तुम्ही एक्सप्लेन कराल म्हणजेच काय, स्पष्ट कराल, आणि वीस टक्क्यामध्ये तुम्ही वे फॉरवर्ड, सजेशन किंवा तुमचं ओपिनियन हे सांगू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे निर्देशक काय करायचे आहेत, फॉलो करायचे आहेत, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं चालणार नाही. या टेबलमध्ये मी प्रत्येक निर्देशकाचं जे आहे ते अर्थ आणि त्या निर्देशक प्रमाणे तुमच्या उत्तराचं काय प्रमाण असलं पाहिजे, काय स्ट्रक्चर असलं पाहिजे, कोणता रूल तुम्ही फॉलो केला पाहिजे, हे सगळं दिलेलं आहे. प्लीज याचा स्क्रीनशॉट काढा आणि यांना अजिबात इग्नोर करू नका. तर अशा प्रकारे आपले जे चारही स्टेप्स आहेत ते कंप्लीट झालेले आहेत आणि ह्या चारही स्टेप्सचा आता आपण ऍप्लिकेशन एक बघणार आहोत, एक एक्झाम्पल आपण बघणार आहोत. तर हा एक रिसेंट क्वेश्चन मी घेतलेला आहे युपीएससीचा.
दोन हजार चोवीसचा हा प्रश्न आहे. आता हा प्रश्न काय म्हणतोय, लोकशाही नागरिकत्वाच्या समानता आणि नागरिकांच्या स्वातंत्र्याचा संबंध आर्थिक समानतेद्वारे प्रभावित होतो, टिप्पणी करा. ठीक आहे, हा आता तुमचा प्रश्न आहे. आतापर्यंत आपण ज्या स्टेप्स पाहिल्या त्या स्टेप्सनुसार आपण जाणार आहोत. सगळ्यात पहिली स्टेप होती की आपल्याला आपल्या प्रश्नाचा प्रकार शोधायचा होता. खूपच सिंपल आहे. आपण इथे एक स्टेटमेंट पाहतोय, एक विधान बघतोय आणि शेवटी एक निर्देशक पाहतोय, म्हणजे आपल्या प्रश्नाचा प्रकार काय झालाय, विधानार्थी, बरोबर. आणि ऍक्च्युअल मध्ये डिकोड करायचं काम तुम्हाला ह्याच प्रकारच्या प्रश्नामध्ये पडणार आहे. तर प्रकार आपण ओळखलेला आहे. दुसरी स्टेप जी असणार आहे, तुम्हाला डिमांड फाइंड करायची आहे, म्हणजेच काय, मागणी ओळखायची आहे. आता मागणी ओळखताना आपण सगळ्यात आधी काय बघितलं की प्रश्नाला दोन ते तीन वेळा शांतपणे वाचून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर दोन ते तीन वेळा तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला प्रश्नाला ब्रेक करायचं आहे. तर आता ब्रेक कसं करायचं बघा. लोकशाही नागरिकत्वाच्या समानता आणि नागरिकांच्या स्वातंत्र्याचा संबंध आर्थिक समानतेद्वारे प्रभावित होतो, अशा प्रकारे मी याला ब्रेक केलं. तर आता ही ब्रेकिंग कशी केली मी, मी सगळ्यात आधी पहिले काय फॉलो केलं की दोन ते तीन वेळा प्रश्न वाचलेला आहे, त्याच्यानंतर मला ही ब्रेकिंग कळाली. जर मी तुम्हाला ही ब्रेकिंग फिजिकल फॉर्ममध्ये करून दाखवली तर ती कशी असणार बघा. प्रश्न काय म्हणतोय की लोकशाही नागरिकत्वाची समता आणि नागरिकांचं स्वातंत्र्य ह्याच्यात काय एक संबंध आहे आणि हा संबंध काय होतोय, आर्थिक समानतेद्वारे काय होतोय, प्रभावित होतो आहे. म्हणजे ही तुमची झाली मागणी, प्रभावित होतोय. म्हणजे तुमच्या प्रश्नाची जी डिमांड आहे ती काय आहे की लोकशाही नागरिकत्वाची समता आणि नागरिकांचं स्वातंत्र्य ह्यांच्यात जो संबंध आहे तो आर्थिक समानतेमुळे प्रभावित होत आहे आणि तो प्रभावित कशा प्रकारे होत आहे हे तुम्हाला ऍक्च्युअल मध्ये प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. ही तुमच्या प्रश्नाची मागणी आहे. अजूनही तुम्हाला प्रश्न समजला नसेल किंवा तुम्हाला तुमच्या उत्तराचा फ्लो माहिती करून घ्यायचा असेल, ज्यामध्ये आपण हेडिंग्स कोणते असणार आहे हे ओळखतो, तर तुम्हाला मी एक तिसरी गोष्ट सांगितली आहे याच स्टेपमध्ये, ती म्हणजे तुमचा जर विधानार्थी प्रश्न असेल तर त्याला तुम्हाला प्रश्नार्थक बनवायचं आहे. प्रश्नार्थक बनवायचं. प्रश्नार्थक कसं बनवायचं सर? तुम्हाला तुमच्या प्रश्नामध्ये जी कोणती विधानं दिसत आहेत त्या विधानांना तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, म्हणजेच प्रश्नाला प्रश्न विचारायचा आहे. आता हे मी कसं करतो बघा, म्हणजे आपल्याला हेडिंग्स आपले व्यवस्थित मिळतील. बघा, हा प्रश्न आहे तुमच्यासमोर, विधानार्थी प्रश्न आहे. आता याला सगळ्यात आधी तुम्हाला प्रश्नार्थक बनवायचं आहे. कसं बनवायचं? लोकशाही नागरिकत्वाच्या समता आणि नागरिकांच्या स्वातंत्र्याचा संबंध आर्थिक समानतेद्वारे कसा प्रभावित होतो, हा माझा एक प्रश्न झाला, बरोबर. आता दुसरा प्रश्न मला पडेल की लोकशाही नागरिकत्वाच्या समता काय आहेत, काय, हा मी एक प्रश्न शब्द यूज केला, आणि नागरिकांच्या स्वातंत्र्याचा संबंध, म्हणजे लोकशाही नागरिकत्वाच्या समता आणि नागरिकांच्या स्वातंत्र्याचा संबंध काहीतरी इथे आहे आणि तो काय आहे हे माझं पहिलं हेडिंग असणार. म्हणजे माझं पहिलं हेडिंग काय असणार आहे, लोकशाही नागरिकत्वाच्या समता आणि नागरिकांचं स्वातंत्र्य ह्यामध्ये काय संबंध आहे.
हे तुमचं पहिलं हेडिंग झालेलं आहे, बरोबर. आता दुसरं हेडिंग काय असणार? आपण हा प्रश्न ऑलरेडी विचारलेला आहे. प्रश्नालाच आर्थिक समानतेद्वारे ह्या दोन गोष्टी समता आणि स्वातंत्र्य कशा प्रकारे प्रभावित होतात, तर तो प्रभाव तुम्हाला लिहायचा आहे. म्हणजे हे तुमचं काय झालं, दुसरं हेडिंग. आणि हे दोन्ही हेडिंगच्या अंतर्गत तुम्हाला तुमचे पॉइंट्स लिहायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला या दुसऱ्या स्टेपमध्ये तुमची जी प्रश्नाची डिमांड आहे ती पूर्ण करायची आहे. आता तिसरी जी स्टेप असणार आहे आपली ती पण खूप महत्वाची आहे आणि ती म्हणजे तुम्हाला कीवर्ड्स ओळखायचे आहेत. कीवर्ड्स म्हणजे काय सर? काही कन्सेप्ट दिलेले असतात, संकल्पना दिलेल्या असतात, काही आयडिया दिलेले असतात प्रश्नामध्ये, त्यांची एक डेफिनेशन किंवा त्याबद्दल एक स्पष्टीकरण तुम्हाला द्यावं लागेल. का बरं असं करायचं आहे आपल्याला? कीवर्ड का ओळखायचं आहे आपल्याला? कारण हा कीवर्ड जो असतो या कीवर्डवरती तुमचा पूर्ण प्रश्न जो आहे तो अवलंबून असतो. आता प्रश्न जर आपण वाचला की लोकशाही नागरिकत्वाच्या समता आणि नागरिकांच्या स्वातंत्र्याचा संबंध हा आर्थिक समानतेद्वारे काय होत आहे, प्रभावित होत आहे. त्यामुळे कोणती अशी संकल्पना आहे ज्याच्यामुळे ह्या दोन संकल्पना काय होत आहेत, प्रभावित होत आहेत, तर ती एकच आहे, ती म्हणजे आर्थिक समानता. म्हणजे तुमचा जो कीवर्ड आहे तो काय असणार आहे, आर्थिक समानता, बरोबर. आता ह्या कीवर्डचं तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला या आर्थिक समानतेबद्दल एक डेफिनेशन लिहावी लागणार आहे तुमच्या उत्तरामध्ये. आता त्या हेडिंगच्या आधी तुम्ही कॉन्टेक्स्टमध्ये देऊ शकता की आर्थिक समानता काय असणार आहे, जे तुमचं पहिलं हेडिंग असणार आहे त्याच्या आधी तुम्ही आर्थिक समानतेबद्दल एक डेफिनेशन लिहू शकता किंवा या डेफिनेशन पासूनच तुम्ही तुमच्या उत्तराची सुरुवात करू शकता. म्हणजेच काय, तुम्ही इंट्रोमध्ये सुद्धा या डेफिनेशन्स यूज करू शकता, तिथून तुम्ही तुमचं उत्तर स्टार्ट करू शकता. आता शेवटची जी स्टेप आहे त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या विधानार्थी प्रश्नामध्ये काही निर्देशक दिलेले असतात, बरोबर. म्हणजेच काय, डिरेक्टिव्ह दिलेले असतात. आणि हे डिरेक्टिव्ह काय काम करतात की तुमचं उत्तर हे कशा प्रकारचं असणार आहे, तुमच्या उत्तराचं स्ट्रक्चर काय असणार आहे, हे निर्देशक जे आहेत ते डिसाईड करतात. मग आता आपल्या प्रश्नामध्ये कोणता निर्देशक दिलेला आहे, टिप्पणी करा. आता या टिप्पणी करासाठी मी कोणता रूल सांगितला होता तुम्हाला बघा, एटी ट्वेंटी रूल. म्हणजे ऐंशी टक्के भाग जो असणार आहे तुमच्या प्रश्नाचा, तुमच्या उत्तराचा, त्यामध्ये तुम्हाला जो प्रश्न आहे त्यामध्ये जी मागणी दिलेली आहे, जी डिमांड केलेली आहे ती तुम्हाला ऐंशी टक्क्यामध्ये पूर्ण करायची आहे. आणि शेवटचे जे वीस टक्के भाग आहे तुमच्या उत्तराचा त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जे काही तुम्ही एक्सप्लेन केलेलं आहे तुमच्या उत्तरामध्ये त्याला तुम्ही सहमत आहात की नाही हे तुम्हाला सांगायचं आहे. आणि तुमची सहमती असेल किंवा तुमचा विरोध असेल, जे काही तुमचं मत असेल ते मत स्थापित मत असलं पाहिजे. म्हणजेच काय, एक इस्टॅब्लिश ओपिनियन असलं पाहिजे. आता इस्टॅब्लिश मत किंवा स्थापित मत म्हणजे काय की तुम्ही तुमच्या उत्तरामध्ये एक रेफरन्स देणार. रेफरन्स म्हणजे कसा की ह्या कमिटीच्या रिकमेंडेशन नुसार किंवा ह्या रिसर्च पेपरनुसार मला असं वाटते की पुढे तुमचं मत, अशा प्रकारे तुम्हाला तुमचं मत तिथे लिहायचं आहे आणि शेवटी कन्क्लुजन असणार आहे.
अशा प्रकारे आपण आपल्या प्रश्नाला पूर्णतः डिकोड केलेला आहे. सगळ्यात आधी आपण काय केलंय की त्या प्रश्नाचा प्रकार ओळखला, त्यानंतर त्यानुसार आपण त्याची डिमांड ओळखली, म्हणजेच काय मागणी ओळखली, आणि इथेच आपल्याला काय मिळाला, आपल्या उत्तराचा फ्लो मिळाला. फ्लो सोबतच आपल्याला हेडिंग सुद्धा मिळाले आणि त्यानंतर आपण कीवर्ड्सला डिफाईन केलं आणि सगळ्यात शेवटी डिरेक्टिव्ह जे आहेत, म्हणजे ह्या प्रश्नानुसार डिरेक्टिव्ह काय होतं, टिप्पणी करा, बरोबर. तर ह्यानुसार आपण आपलं उत्तर जे आहे ते एटी ट्वेंटी रूलनुसार लिहिलेलं आहे. आणि तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर पाहिजे असेल या सगळ्या स्टेप्सनुसार तर एक पीडीएफ फाईल मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असणार आहे, ती तुम्ही डाउनलोड करून उत्तर बघू शकता. अशाच प्रकारे मेन्स आन्सर रायटिंग बद्दल काही सुद्धा डाऊट असतील, स्पेसिफिकली एमपीएससीच्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी जे काही मुलं प्रिपेअर करत असतील त्यांना जे काही डाऊट असतील ते पूर्ण डाऊट आपल्या या व्हिडिओमध्ये, या व्हिडिओच्या सिरीजमध्ये सॉल्व्ह केले जाणार आहेत. अशाच प्रकारचे मी व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. So keep watching this video and please subscribe the channel. Thank you so much.